श्री स्वामी समर्थ स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांत पण याआधी येतो तो, तो म्हणजे भोगी भोगी म्हणजे उपभोग घेण्याचा सण निसर्गाने दिलेले नवीन धान्य भाज्या यांचा आनंद घेण्याचा हा दिवस आज आपण पाहणार आहोत भोगीची भाजी कशी बनवायची या दिवशी काय महत्व आहे आणि त्याचबरोबर सर्वात महत्वाचं या दिवशी भोगीची भाजी बन बनवत असताना किंवा घरामध्ये आपल्याला ही एक भाजी जी आहे तर ती चुकूनही खायची नाही नाहीतर आपल्याला आयुष्यभर भोग भोगावे लागतील आता याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ अजिबात विसरू नका जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावर मुलांवर अगदी भरभरून अशी कृपा होईल हिवाळ्यात हवामान थंड असते शरीराला उष्णतेची गरज असते भोगीच्या दिवशी खायचे पदार्थ त्यामध्ये तीळ बाजरी शेंगदाणे शरीराला ऊब देतात या दिवशी इंद्राची पूजा केली जाते जेणेकरून शेती पिकावे आणि पाऊस चांगला पडावा शेतात आलेले नवीन पिकांचा नैवेद्य देवाला दाखवून कृतज्ञता व्यक्त केली जाते भोगीच्या दिवशी लेकुरवाळी भाजी केली जाते यात अनेक प्रकारच्या शेंगभाज्या आणि फळभाज्या यांचा समावेश असतात यामध्ये शेंगभाज्या ज्या आहेत तर त्यात ओला हरभरा घाटा पावट्याचे दाणे वटाणा घेवड्याच्या शेंगा असतात फळभाज्यांमध्ये वांगी बटाटा गाजर बोरे कच्चा पिरू असतो आणि इतर जे काही पदार्थ आहेत त्यामध्ये भरपूर ओळे खोबरे आणि शेंगदाण्याचा कूट यामध्ये वापरला जातो ही प्रामु भाजी प्रामुख्याने लोणी लावलेल्या बाजरीच्या खाल्ली जाते खूप जास्त गाळ शिजवू देऊ नका प्रत्येक पोट टिकून राहून द्या भाज्यांमध्ये तीळ टाकायला विसरू नका कारण तिळाशिवाय भोगी पूर्ण होत नाही भाजीमध्ये पाणी घालताना नेहमी गरम पाण्याचा वापर करा जेणेकरून चव बिघडणार नाही देवाला नैवेद्य कसा वाढावा ताटात मधोमध बाजरीची भाकरी आणि त्यावर भोगीची भाजी ठेवा सोबत लोणी मुगाची खिचड्या आणि वांग्याचे भरीत ठेवा हा नैवेद्य देवासमोर ठेवून नवे धान्य घरात आले आहे अन्नाची कमतरता भासू नको अशी प्रार्थना करा या दिवशी काय करावे पहाटे लवकर उठून अभ्यंग स्नान करावे स्नानाच्या पाण्यात थोडेसे तीळ टाकून स्नान करावे जुने कपडे टाकून नवीन किंवा स्वच्छ कपडे घालावे अंगणात सुंदर रांगोळी काढावे या दिवशी काय टाळावे या दिवशी कोणाशी भांडण किंवा वाद घालू नये घरात नकारात्मक वातावरण ठेवू नये मांसार आणि तामसी अन्न पूर्णपणे टाळावे घरात कचरा किंवा अस्वच्छता ठेवू नका ग्रामीण भागात आणि जुरा परंपरेत एक म्हण म्हण प्रसिद्ध होते जो भोगी तो पापी आणि जो राबतो तो, तो सुखी किंवा भोगीच्या दिवशी जो चुकला तो वर्षभर मुकला असं देखील अनेक ठिकाणी म्हटलं जायचं तुम्ही विचार केल्याप्रमाणे या दिवशी चुका झाल्या तर भोग भोगावे लागतात असे का म्हणतात याची काही धार्मिक आणि शास्त्रीय कारणे देखील आहे भोगी हा शब्द भूच्या धातूपासून तयार झालेला आहे ज्याचा अर्थ आहे उपभोग घेणे किंवा आनंद घेणे वर्षातील असा दिवस आहे जेव्हा निसर्गातील सर्व नवीन अन्नधान्याचा आनंद घ्यायचा असतो असे मानले जाते की जर तुम्ही या, या दिवशी निसर्गाचा हा हा प्रसाद बाजरीची भाकरी भाजी स्वीकारली नाही तर तुम्ही निसर्गाच्या चक्रापासून लांब जातात भोगी सण आहे या दिवशी आपण शेतातल्या नवीन भाज्या एकत्र करून खातो पण जर कोणी हा सण साजरा केला नाही किंवा दिवशी साधे सात्विक अन्न या दिवशी खाल्ले नाही तर तो निसर्गाचा अपमान मानला जातो जुन्या लोकांच्या मध्ये निसर्गा देवाचा आशीर्वाद मिळाला नाही तर वर्षभर शारीरिक किंवा आर्थिक भोग म्हणजे कष्ट भोगावे लागतात शास्त्रीय दृष्ट्या जानेवारी महिन्यात थंडी प्रचंड असते भोगीच्या भाजीत वापरले जाणारे घटक शरीराला उष्णता देतात जर या काळात शरीराला हे पौष्टिक घटक मिळाले नाही तर ओघ प्रतिकारशक्ती कमी होऊ आजार आजार पण सोसावे लागते याला शारीरिक भोग म्हणतात भोगीच्या दिवशी घरात भांडणे करणे किंवा अस्वच्छता ठेवणे अशुभ मानले जाते असे म्हणतात की वर्षाच्या सुरुवातीच्या या जर घरात क्लेश झाले तर ते नकारात्मक वलय वर्षभर सोबत असते या दिवशी अभ्यंग स्नानाला विशेष महत्व असते तुमच्या आजूबाजूला जर कुठे पवित्र नदी असेल तर त्या पवित्र नदीमध्ये आपल्याला आंघोळ करायची असते पण आपल्या आजूबाजूला पवित्र नदी असतेच असं नाही त्यासाठी आपल्या धर्मग्रंथांमध्ये आपल्याला हे छोटे उपाय सांगितले जातात आपल्या घरामध्ये ज्या वेळेस आपण आंघोळ करतो त्यावेळेस आपल्याला त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकून आपल्याला आंघोळ भोगीच्या भाजीचा नैवेद्य दाखवल्यानंतर भाजी ती भाजी पूर्ण संपवावी ती फेकून देऊ नका शक्य असल्यास गरिबांना तीळ गुळ किंवा धान्य दान करावे भोगीच्या दिवशी सर्व मिश्र भाज्या खाण्याला महत्त्व असले तर एक विशिष्ट भाजी अजिबात आपल्या शास्त्रात आणि परंपरेत कडक नियम पाळले जातात तुम्ही दिवशी जर ही ठराविक भाजी खाल्ली तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते ही भाजी तामसिक प्रवृत्तीची मानली जाते भोगीच्या दिवशी शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया सुरू असते अशा वेळी ही भाजी खाल्ल्याने पचनशक्ती बिघडू शकते आणि शरीरातील उष्णतेचे संतुलन बिघडते या सणाला इंद्रपूजनाने निसर्गपूजेचे निसर्ग पूजेचे महत्व आहे ही विशिष्ट भाजी या दिवशी खाणे म्हणजे देवांचा नैवेद्य अपवित्र करण्यासारखे मानले जाते ज्यामुळे घरात नकारात्मकता येऊ शकते जुन्या जाणत्या लोकांच्या मते भोगीच्या दिवशी भाजी खाल्ल्यास व्यक्तीला वर्षभर पोटाचे विकार किंवा मानसिक अस्वस्थता सोसावी लागते शास्त्रात त्या दिवशी केलेल्या जमिनीच्या वर येणाऱ्या आणि वेलीच्या सात्विक भाज्यांचा महिमा आहे ही भाजी जमिनीच्या खाली वाढणारी आणि अतिशय तीव्र मानली जाते सणासुदीच्या शुभ मुहूर्तावर अशी तीव्र भाजी खाल्ल्याने बुद्धी जड होते असं देखील म्हटलं जातं भोगीच्या दिवशी केवळ भाजीच नाही तर कांदा आणि लसूण यांचा वापर वापर टाळून केवळ तीळ शेंगदाणे आणि ओल्या खोबऱ्याचा वापर करून भाजी बनवणे अत्यंत शुभ मानलं जातं हे जे पवित्र सण असतात हे आपल्या पृथ्वी तलावरती सकारात्मक ऊर्जा प्रस्थापित करत असतात या ऊर्जेंमध्ये ज्या वेळेस आपण काही उपाय काही सेवा करतो त्यावेळेस त्याचं जे फळ आहे तर ते नक्कीच आपल्याला मिळतं पण जर आपल्याकडनं काही चुका झाल्या तर त्याचे दोषदेखील आपल्याला भोगावे लागतात त्यामुळे ह्या चुका ज्या आहेत तर त्या आपल्याला पूर्णपणे थांबवायच्या असतात एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा आपण म्हणतो की मी खूप उपाय करते सेवा करते पण तरीही त्याचं मला फळ का मिळत नाही कारण हे जे छोटे छोटे सण असतात ह्या सणांना ज्या वेळेस आपल्याकडनं ह्या चुका होतात त्यावेळेस केलेल्या स जे काही उपाय आहे केलेले जे काही सण आहे तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही त्यामुळे आपल्याला ह्या ज्या भाज्या आहेत तर त्या भोगीच्या दिवशी चुकूनही खायच्या नाहीये आणि जर खाल्ल्या तर त्याचे दुष्परिणाम जे आहे तर ते आपल्याला भोगावे देखील लागणार आहे आता कोणकोणत्या भाज्या आपल्याला खायच्या नाहीये तर ते आपण बघूया त्यामध्ये सर्वात पहिली आणि महत्वाची जी भाजी आहे ते म्हणजे मुळा मुळा जो आहे तर तो कडवट असतो मुळा आपण या दिवशी चुकूनही खायचा नाही आहे आणि दुसरी जी भाजी आहे ते म्हणजे कांदा लसूण कांदा लसूण शक्य असेल तर आवर्जून वर्च करावं कारण कांदा लसूण हे राहू आणि केतूचे प्रतीक असतं जर आपण म जी भुगीची भाजी बनवतो त्या मस्ते मध्ये जर कांदा लसूण घातला तर त्याचे जे काही दुष्परिणाम आहे तर ते सुद्धा आपल्याला भोगावे लागतात त्यानंतर तिसरी जी भाजी आहे ते म्हणजे सोयाबीन सोयाबीनचं तेलसुद्धा आपल्याला या दिवशी वापरायचं नाही किंवा सोयाबीनच्या ज्या बिया असतात बघा तर त्या या तर, त्या नहीं या तर, नहीं ती तर या काही ठिकाणी टाकल्या जातात आपल्याला टाकायच्या नाही आहेत सोयाबीन सुद्धा या दिवशी आपल्याला पूर्णपणे वर्ज करायचे आहे तर अशा पद्धतीने ह्या ज्या दोन ते तीन भाज्या आहेत तर ह्या आपल्याला खायच्या नाहीये या जर आपण खाल्ल्या तर याचे दुष्परिणाम हे सुद्धा आपल्याला भोगावे लागतात हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका श्री स्वामी समर्थ